लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण नऊ. गोपाळनं म्हणजे जयदेवनं हवेलीचा विषय काढताच वकील चपापले होते. त्याला कारणही तसंच सबळ होतं. तो एकच व्यवहार असा होता की जिथे पैशाच्या मोहाला बळी पडून वकिलांनी व्यावसायिक तात्विकतेला मुरड घातली होती. तो व्यवहार अगदी बेकायदेशीर नसला तरी कायद्याच्या अगदी काठावरचा होता. तीन महिन्यानंतरही त्या प्रसंगाची आठवण त्यांच्या मनात तशीच्या तशी अगदी ताजी होती. ते असेच सकाळचे पेपर वाचत बसलेले असताना हा मुजामे खोलीत आला होता. वकिलांनी पेपर खाली केला तर टेबल समोर हा मुजामे उभा. अ अ करत वकिलांनी पाय टेबलवरून घाईनं खाली घेतले. हातातला पेपर मांडीवरून खाली फरशीवर पायापाशी घसरू दिला. पावलांचा हालचालीचा यत्किंचितही आवाज न करता तो आला होता. हा एक धक्का आणि त्याचं रूप हा दुसरा धक्का. उंची नेहमीपेक्षा जास्त, त्याच प्रमाणात आडवं शरीर, फिकुटलेला रोगट वर्ण, सर्वत्र चरबी, गाल अगदी लोंबते, भुवया दाट, नाकावर एकमेकात मिसळणाऱ्या आखल्यासारख्या सरळ आणि त्यांच्या खाली डोळे, हाडांच्या खोबणीत खोल गेलेले पण भेदक आणि हिशेबी. जोशी वकील! उर्मट, मग्न, बेफिकीर आवाज. हो हो, मीच जोशी. बसा ना, काय काम होतं तुमचं? तो पत्र्याच्या खुर्चीत बसला. त्याच्या वजनानं खुर्ची करकरली. माझं नाव मुजामे. खाली कारवारच्या दक्षिणेला दंडी म्हणून एक जमीनदार आहेत. त्यांच्यासाठी मी काही काही व्यवहार करत असतो. त्याचसाठी मी दुर्गापूरला आलोय. दुर्गापूरमध्ये आम्हाला एक इमारत खरेदी करायची आहे. जोशी वकील फावल्या वेळात इस्टेट एजंटचंही काम करत असत आणि गावातल्या नव्या जुन्या गहाणातल्या लिलावातल्या सर्व घरांची त्यांना पूर्ण माहिती होती. वा वा, छान. दुर्गापूर गाव तसं चांगलं आहे. मी हवं तर तुम्हाला पाच सात घरं दाखवू शकेन. त्याची जरुरी नाही. दंडींसाठी घ्यायची इमारत आम्ही अगोदरच ठरवली आहे. त्याला गावात नाईकांची हवेली म्हणतात. नाईकांची हवेली? जोशी अभावितपणे म्हणाले. पण ती तर. ते थांबले. ती तर झपाटलेली आहे त्यांना म्हणायचं होतं, पण दाराशी गिराईक आयतं चालून आलेलं असताना सौदा विनाकारण कशासाठी मोडायचा?
काय ती तर काय? मुजामे विचारत होता आणि त्याच्या त्या खोल, थंड, निर्विकार डोळ्यांच्या तीक्ष्ण नजरेखाली जोशी वकील मोठे अस्वस्थ झाले. काही नाही, मी म्हणत होतो ती तर अगदी ओसाड, दुर्लक्षित आहे. मुजामेनं जोशींचा हा मुद्दा एका हातानं हवेत उडवून लावला. त्याला काही महत्व नाही. आमच्यातर्फे हा व्यवहार करायला तुम्ही राजी आहात का? का नाही, तो माझा व्यवसायच आहे. घाईनं हो म्हणू नका. आधी माझं बोलणं नीट ऐकून घ्या. त्या जागेच्या टायटलची, इतर काही गहाण, कब्जा इत्यादी बोजा आहे का याची चौकशी तुम्ही करालच. दंडींतर्फे मी व्यवहार करणार आहे, त्यासाठी मी एकदाच ऑफिसात येणार आहे. पण तुमची मदत अशासाठी हवी आहे. आजकाल सगळीकडे हे अर्बन लँड सिलिंगचं लफडं आहे. त्यासाठी फॉर्म आले, ॲफिडेव्हिट आलं, मालकीच्या मिळकतीचे नकाशे आले, रजिस्टर एक्स्ट्रॅक्ट आलं, सातबाराचे उतारे आले आणि सगळीकडे शिवाय वेळ जायचा. कामाची घाई सरकारी ऑफिसात कोणालाच नसते, पण आम्हाला म्हणजे दंडींना घाई आहे. व्यवहार लवकरात लवकर व्हायला हवा आणि त्यात ही सेलिंगची आणि डिक्लरेशनची लफडी नकोत. हे जर तुमच्या हातून होत असेल तर काम तुमच्यावर सोपवलं. फीचा मुळीच प्रश्न नाही, प्रश्न वेळेचा आहे. वेळेला महत्व आहे. दुर्गापूरला होणारे जमिनीचे, प्रॉपर्टीचे व्यवहार पाहता नाईकांच्या हवेलीची अगदी जास्तीत जास्त किंमत पन्नास हजारांच्या वर नव्हती. कमिशन, दस्तऐवज तयार करणं, टायटलचा शोध हे सर्व धरलं तरी पाच टक्क्यांवर नाही, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये. तेही दोन्ही पार्टी राजी झाल्या तर आणि सरकारी लाल फितीचा गुंता वेळेवर सुटला तर. अर्थात प्रत्येक कायद्यातून पळवाट ही असतेच. लोकांच्या कल्याणासाठी एखादी सूट ठेवलेली असते, तिचाच वापर करायचा. इथे अर्थात सहकारी गृहरचना संस्था, बारा सभासद नोंदवून घ्यायचे, ते स्वतः, पत्नी, मुलगी, हा मुजामे, त्याचा तो कोण दंडी आणि शिवाय इतर साथ, ते कसेही जमवता येतील. दहा हजार? जोशी वकिलांनी भीत भीत आकडा उच्चारला. शेवटी सौदा पाच हजारांवर तोडायची त्यांची तयारी होती. कबूल. केव्हा सुरुवात करता? मुजामेनं एक सेकंदही न घेता विचारलं. त्या क्षणी प्रथमच जोशी वकिलांना अस्वस्थता जाणवली. आपण करतो आहोत ते गैर नाही ना, अशी शंका मनाला स्पर्श करून गेली. पण दहा हजार रुपये एक रकमी? त्या आकड्यात केवढी जादू होती, केवढी शक्ती होती. आयुष्यभर पन्नास पन्नास शंभर शंभर करत आलेल्या जोशींना ती रक्कम किती आकर्षक वाटत होती. नदीकाठचा तो लहानसा मळा विकत घेता येईल, मुलीचं लग्न झटपट उरकता येईल, कितीतरी करता येईल.
आजच सुरुवात करतो. मला दोन दिवसांनी भेटा, तेव्हा खुलासेवार सांगता येईल. पण त्याआधी काही विसार? विसार कशाला, सगळीच फी रोख घ्या, आगाऊ घ्या. हातातली बॅग टेबलवर ठेवून मुजामेंनी ती उघडली. आत पाचाच्या, दहाच्या, शंभराच्या नोटांचे गठ्ठे होते. पाच हजार शंभरात आणि बाकीचे दहात काढून त्यानं ते जोशींच्या समोर ठेवले. बॅगची कुलपं खटाखट बंद करून झाल्यावर बॅगवर दोन्ही कोपरं टेकून तो पुढे वाकला आणि हलक्या पण स्पष्ट आवाजात म्हणाला, वकील साहेब, मला पैशांची पावती नको, पण कोणतेच डावपेच करू नका. जर का काही चालूगिरी करण्याचा प्रयत्न केलात तर याद राखा, आमच्याशी गाठ आहे. पश्चात्ताप करायला सुद्धा आम्ही तुम्हाला शिल्लक ठेवणार नाही. शेवटचे शब्द मुजामे आज हवा किती छान आहे नाही अशासारख्या साध्या आवाजात बोलला होता, पण त्यानंच त्या शब्दातली धमकी विलक्षण प्रभावी झाली होती. तसा काही विचारही यापुढे वकिलांच्या मनात येणार नव्हता. छे छे, असं कोणी करतं का? ते उसण्या अवसानानं म्हणाले. मग छानच आहे, मी आपलं सांगितलं, मुजामे उठत म्हणाला. ठीक आहे, परवा सकाळी भेटतो तुम्हाला. मग तो गेला आणि तो ज्या दारातून गेला त्या रिकाम्या चौकटीकडे वकील बराच वेळ पाहत बसले होते. एकदा त्यांना वाटलं अजूनही यातून अंग काढून घ्यावं, कारण मनातून खरं तर त्यांना या मुजामेची भीतीच वाटायला लागली होती. पण अर्थात शेवटी दहा हजारांचा मोहच जास्त प्रभावी ठरला. तिथल्या तिथे त्यांनी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या स्थापनेचा एक कच्चा ड्राफ्ट तयार केला आणि मग संभाव्य सभासदांची नावं आठवून ते त्यांची यादी करायला लागले. तो सर्व दिवस आणि दुसरा सर्व दिवस त्यांची सतत धावपळ चालली होती. हवेलीचे शेवटचे मालक चिटणीस होते. दस्तऐवजातला त्यांचा पत्ता काढून त्या पत्त्यावर तार करून त्यांनी चिटणीसाच्या वारसाचा पत्ता मिळवला. त्याला तार करून तारेनंच हवेलीचा सौदा ठरवला. शिवाय सोसायटीचं असोसिएशन आर्टिकल तयार केलं. मनातल्या योजलेल्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, मामलेदार कचेरीतल्या संबंधितांच्याही गाठीभेटी घेतल्या. कुठे पैशांचा, कुठे नरोवा कुंजरोवा मंत्राचा, कुठे जुन्या ओळखीचा असे वापर करून त्यांनी दोन दिवसात सर्व प्रकरण शिजवून तयार केलं. मुजामे ठरल्यावेळी हजर झाला होता. जोशी वकिलांनी तयार केलेल्या कागदपत्र हातात घेऊन त्याच्यावरून एक नजर फिरवताच त्याला सर्व काही समजलं. प्रॉपर्टीची किंमत पंचेचाळीस हजार ठरली होती. सोसायटीचे सेक्रेटरी जोशी वकील होते. सभासद नोंदणीचे दोन फॉर्म घेऊन मुजामे गेला. मी या दोन्हीवर सह्या करून पाठवून देतो. पैसे आत्ताच तुमच्यापाशी ठेवून जाणार आहे. व्यवहार पुरा झाला की मला कळवा आणि वेळोवेळी ट्रकनं काही सामान येईल तेवढं त्याबरोबरच्या सूचनांप्रमाणे हवेलीत ठेवून घ्यायची व्यवस्था करा.
सर्व किल्ल्या तुमच्यापाशीच ठेवा. बिल्डिंगचा सर्व आराखडा मला माहिती आहे. आमचे फॉर्म आले की व्यवहार शक्य तितक्या लवकर पुरा करा. जोशी वकिलांनी केलेल्या धावपळीचं कौतुक तर नाहीच, साधे आभारही नाहीत. पण सौदा पुरा झाला होता. वकिलांनी सर्वांची किंमत चुकती केली होती. शेवटी सर्व व्यवहारात त्यांना सहा साडेसहा हजार रुपये रोख मिळाले होते. पण मनातली रुखरुख अजिबात गेली नव्हती. सुमारे महिन्याभरात त्यांना मुजामेचं पत्र आलं होतं. जवाहर ट्रान्सपोर्ट, तीन मोठे डाग पाठवतोय. ट्रक तुमच्या घरी येईल. बरोबर पाच सहा बिगारी घेऊन तीनही डाग हवेलीकडे न्या आणि मागच्या बाजूनं खालच्या तळघरात ठेवून घ्या. ट्रान्सपोर्टचं भाडं दिलेलं आहे. बिगाऱ्याची मजुरी मी प्रत्यक्ष तिथे आलो की देईन. डाग जड आहेत, माणसं चांगली दणकट घेऊन जा. सर्व डाग आल्या आल्या तळघरात गेले पाहिजेत. त्यात कोणतीही कसूर उपयोगी नाही. मुजामेचे हुकूम न मानण्याची कल्पनाही वकिलांच्या मनाला शिवली नाही. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास ट्रक त्यांच्या दाराशी येऊन उभा राहिला होता. पाच सहा गडी माणसं बोलावून आणण्यात अर्धा तास तरी गेलाच. ट्रकचा ड्रायव्हर कुठेतरी चहा सिगरेटसाठी गेला होता. तो परत आला तेव्हा चांगला अंधार पडला होता. जोशी वकील पुढच्या सीटवर आणि बिगारी मागं असे चढून बसल्यावर ट्रक निघाला आणि त्यांच्या सूचनांप्रमाणे नाईकांच्या हवेलीच्या दाराशी आला. तिथे ट्रक वळवून रिव्हर्समध्ये मागच्या दारापाशी आणावा लागला. मागच्या व्हरांड्याच्या पायऱ्यांजवळच तळघराचं मोठं दार होतं. मुजामेला हे सगळं कसं बरोबर माहीत होतं याचं वकिलांना राहून राहून नवल वाटत होतं. ट्रक रिव्हर्समध्ये आल्यानं दिव्यांचा प्रकाश इमारतीवर पडत नव्हता आणि वकिलांना एकाएकी जाणवलं, हवेली किती एकाकी, किती भयाण वास्तू होती. हा मुजामे आणि त्याचा तो दंडी, त्यांना कशासाठी हवेली विकत घ्यायची होती? आणि ते स्वतःही आता त्यात पुरे गुंतले होते. बाहेर पडू म्हटल्यानं त्यांना बाहेर पडता येणारच नव्हतं. किल्ल्या वकिलांजवळच होत्या, पण कुलपाशी अंधार होता. टॉर्च आणायचं कोणाच्याच ध्यानात आलं नव्हतं. ट्रक ड्रायव्हरपाशी काडेपेटी होती. त्यातली एक काडी ओढून तिच्या प्रकाशात वकिलांनी किल्ली कुलपात घालून फिरवली. किल्ली आत अगदी सहज फिरली. वास्तविक कुलूप कितीतरी दिवसात उघडलेलं नव्हतं. किल्ली आत जरा तरी अडायला हवी होती. मोठा कोयंडाही अगदी सहज सरकला. दार खूप मोठं होतं, पण कोरडा ओढताच अगदी सहज बाहेर उघडलं. जणू काही घर त्यांना आत घ्यायला अधीरच झालं होतं.
वकिलांचं वय खूप झालं होतं, पण त्यांचं सारं आयुष्य दुर्गापूर सारख्या लहान गावात गेलं होतं. तिथे कधी काही व्हायचंच नाही, नायकांचा हा एक अपवाद सोडून. तिथं तेच ते चेहरे रोज दिसायचे, तिथे त्याच त्या गप्पा रोज चालायच्या, तिथं तेच ते विषय चोथा होईपर्यंत चर्चिले जायचे. बरी वाईट माणसं त्यांच्या परिचयाची होती. कोर्टात बरे वाईट गुन्हेगारही त्यांनी पाहिले होते. लॉ रिपोर्टमध्ये त्यांना मानवी स्वभावाच्या नीचपणाचे आणखी विलक्षण नमुने वाचायला मिळाले होते. हे सर्व झालं तरीही त्यांचा अनुभव एवढ्या पुरताच मर्यादित होता. आणि अंधारलेल्या नाईकांच्या हवेलीजवळ येताच त्यांना हवेली संबंधात ऐकलेल्या अनेक गोष्टी आठवल्या होत्या. ऑफिसात आरामशीरपणे बसून किंवा पुलाच्या कठड्यावर दिवसा उजेडी सूर्यप्रकाशात चार चौघांशी बोलताना त्या ऐकीव गोष्टींची टर उडवणं फार सोपं होतं. आता प्रत्यक्ष स्वतःलाच त्या बंद इमारतीच्या अंधाऱ्या तळघरात जायची वेळ आल्यावर त्यांच्या मनाला भीतीचा पहिला सरसरता स्पर्श झाला होता. समोर अंधारी पोकळी उलगडली होती, पण प्रकाशाशिवाय पुढचं कसं दिसणार? ट्रकच्या मागच्या लाल दिव्याच्या प्रकाशात खाली जाणाऱ्या जिन्याच्या दोन पायऱ्या तेवढ्या दिसत होत्या. गडी ट्रकमधून उतरले होते. मागची लाकडी फळी ते खाली सोडत होते. ड्रायव्हर काही वेळ तिथेच उभा राहिला आणि मग आणखी एक काडी ओढत म्हणाला, चला साहेब, खाली चला, काही कागद बिगद मिळाला तर पाहू. त्याच्या मागोमाग खाली जाण्याखेरीज वकिलांना गत्यंतरच नव्हता. काडीचा प्रकाश हालत होता, लहान मोठा होत होता, चाचपडतच चालावं लागत होतं. आणि चार पायऱ्या होतात तोच काडी विझली. सगळ्या दिशांनी अंधार कसा झेपावत अंगावर आला. वकिलांचा तर श्वासच छातीत रुतला. हे फार वेळ आपल्याला सहन होणार नाही त्यांना वाटलं. एकदम काडी पेटली, प्रकाश खूपच प्रखर वाटला. पुन्हा खाली वाटचाल सुरू. खाली पायरीवरच ड्रायव्हरला एक जुनं वर्तमानपत्र सापडलं. हातातल्या काडीनं त्यानं वर्तमानपत्राचा कोपरा शिलगवला, मग त्याची चूड करून ती हातात धरली. आता आसपासचं दहा पावलांवरचं दिसण्या इतपत प्रकाश होता. ड्रायव्हरनं आणखी कागद गोळा केले, एक दोन लाकडाच्या धलप्याही आणल्या आणि जिन्याच्या तळाशीच लहानशी होळी तयार केली. तुम्ही थांबा इथं साहेब, मी त्यांना खाली पाठवतो पेट्या घेऊन, ड्रायव्हर म्हणाला आणि पटापट जिना चढून गेला सुद्धा. जोशी वकील तळघरात एकटेच राहिले. एका रिकाम्या इमारतीतलं तळघर, जरासं बिन वापरातलं, अंधारही, पण त्यात भिण्यासारखं काय होतं.
पण वकिलांचा जीव पोटात गोळा झाला होता. इथलं वातावरणच असं काही होतं की भीतीनं रक्ताचं पाणी होत होतं. प्रकाशाच्या वर्तुळाबाहेर गडद काळोख होता आणि काळोखात खसखस होती. काय होतं? उंदीर, घुशी का आणखीच काहीतरी? त्यांना सारखं वाटत होतं की इथे थांबू नये, जिन्यावरून धावत धावत वर जावं. पण वर गेल्यावर त्या गड्यांना काय स्पष्टीकरण देणार? उद्या चार चौघात ती बातमी पसरली की शर्मेनं त्यांना मान खाली घालावी लागेल ना. तळघरात नुसताच अंधार नव्हता, कसला तरी वास होता, दुर्गंधीत जवळजवळ, पण ओळखीचा वाटत नव्हता. अंमलासारखा चुरचुरणारा. मध्येच एकदा शेकोटीचा जाळ अगदी मंदावला. जोशींना वाटलं आता तो विझणारच आहे की मग सगळाच अंधार की मग. अरे या ना, किती उशीर लावता आहात? ते जिन्यातून वर पाहत ओरडले. आवाज तळघरात घुमत घुमत गेला. अंधारात कसली तरी खसखस खुडबुड झाली आणि वरून एकदाचे हालचालीचे ओरडण्याचे आवाज आले. अरे अस्ती घे, अरे वाईच उचल की, अरे हो हो. ड्रायव्हर त्यांच्या पुढं खाली आला. आता त्यानं एका काटकीला चिंदी बांधून ती डिझेलमध्ये बुडवून आणली होती. तिचा चांगला पलिता तयार झाला. ट्रकमधल्या पेट्या खूपच जड असाव्याशा बिगाऱ्यांच्या हकाऱ्यावरून वाटत होता. आईला काय दगड भरल्यात की काय? दमानं गेर, जर का पायावर पाडलंस तर तुकडाच पडल बघ पायाचा. अरे उचल की, काय चार घास खाल्ल्यास की उपाशी जायस दोन दिवसाचा. कणत कुथत त्यांनी पहिली पेटी खाली तळघरात आणली. नव्या पिवळ्या लाकडाची चांगली सहा बाय दोनची चांगली दोन सव्वा दोन फूट उंचीची पेटी. या दंडी आणि मुजामे या जोडीचा उद्योग तरी काय होता? जोशी वकिलांना प्रत्येक गोष्ट जास्त जास्त रहस्यमय वाटायला लागली होती आणि आपण त्यात भाग घेतला तो शहाणपणाचा ठरणार आहे का याची शंका यायला लागली होती. आत्ता या समूहात सुरक्षितता होती. बाकीची माणसं जरी उरलेल्या दोन पेट्या आणायला गेली तरी ड्रायव्हर खाली होता. जिन्यापासून सुमारे पंधरा फुटांवर त्यांनी त्या रांगेनं मांडून ठेवल्या होत्या. बिगारी वर येताच जोशी वकीलही घाईघाईनं त्यांच्या मागोमाग वर आले. दाराचा कोयंडा सरकवताना एकदम त्यांच्या लक्षात आलं, ती शेकोटी आणि तो पलिता खाली तसाच जळत राहिलाय. तो तसा ठेवण्यात धोका होता. तिथल्या तिथेच राहिला तर धोका नाही, पण खाली उंदीर घुशी होत्या आणि उंदरांनी जळती वात ओढून नेल्यानं घरांना आगी लागल्याचे अनेक प्रकार वकिलांनी वाचले होते. गाडीत चढलेल्या बिगाऱ्यांना ते मोठ्यांदा म्हणाले, अरे ड्रायव्हरला म्हणावं जरा थांब, मी खालचा जाळ विझवून येतो. त्यांनी दार परत उघडलं आणि ते खाली गेले. खाली गेले म्हणण्यापेक्षा तळघराच्या चार पायऱ्या उतरले आणि थांबले.
एकट्यानं त्या तळघरात जायचं आणि सगळा प्रकाश घालवून परत अंधारातून वर यायचं. देवा! हवेली संबंधात ऐकलेलं सर्व काही त्या क्षणात एकवटून त्यांच्या भोवती आलं. क्षणभर त्यांना अगदी मोह झाला, असंच परत जावं, कोणाला कळणार आहे? पण नाही, तो धोका ते घेऊ शकत नव्हते. अगदी क्वचितच घडू शकणारी ती गोष्ट समजा झालीच तर त्या मुजामेला तोंड द्यावं लागणार होतं. नकोच. वकील घाईघाईनं खाली गेले. जिन्याच्या तळाजवळची शेकोटी जवळजवळ विझतच आली होती. ती त्यांनी बुटांखाली रगडून पार विझवून टाकली. तिथे एक ठिणगी सुद्धा ठेवली नाही. आता राहिला तो एक पलिता. ड्रायव्हरनं तो किती आत नेऊन ठेवला होता. ते जरा पुढं जाताच त्यांना पलित्यापाशीच बसलेला उंदीर दिसला. दोन पायांवर बसून लाल मण्याच्या डोळ्यांनी धीटपणे त्यांच्याकडे पाहणारा चांगला गले लठ्ठ उंदीर. हुश! त्यांनी पाय आपटत आवाज केला. उंदीर जागचा हल्लाही नाही. वकिलांनी पायानं खाली चाचपलं. पायाला लाकडाची एक धलपी लागली. ती उचलून घेत त्यांनी हट करत उंदराच्या रोखानं फेकली. उंदीर मागे सरला, मागच्या अंधारात दिसेनासा झाला. वकील पुढे झाले. त्यांनी पलिता उचलला, डोक्यावर धरला. तळघरात आत मागे काही दिसतं का पाहण्याचा ते प्रयत्न करत होते. अगदी मागं लांबवर काहीतरी मांडी मुडपून बसल्यासारखं दिसत होतं. कट! त्यांच्या मागे मोठा आवाज झाला. ते गरकन वळले. पलिता घेतलेला हात थरथरत होता. एवढ्यातच खाली आणून ठेवलेल्या पेट्यांपैकी एकीची वरची ॲल्युमिनियमची पट्टी ताडदिशी तुटली होती. तिचा भाग अजूनही हवेत उंच हलत होता आणि वकील पाहत असतानाच पेटीची दुसरी पट्टी कट्ट आवाज करत तुटली आणि हवेत झोके खायला लागली. त्यांना तिथे थांबणं अशक्य झालं. त्या पेटीला मोठा वळसा घालून ते कसे तरी वर आले. सर्व शरीरावर सरसरून काटा आला होता. दार लावून कोयंडा ओढून त्यात कुलूप लावून बंद करीपर्यंत त्यांच्या जीवात जीव नव्हता. मग ते दम घेण्यासाठी दाराला पाठ लावून काही वेळ उभे राहिले. समोर ट्रकचं इंजिन गरगरत होता. चला साहेब, ट्रकमधून कोणीतरी हाक मारली. जोशी वकील ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवर जाऊन बसले. किल्ल्या खिशात ठेवताना त्यांना जाणीव झाली की आपलं सर्व शरीर घामानं चिंब झालंय आणि ते काही बोलू शकत नव्हते. तेव्हाही नाही आणि आता हा गोपाळ आला होता त्याच्या समोरही नाही, कारण त्यांनीच त्या मुजामेला आणि दंडीला दुर्गापुरात आणला होता. त्यांनीच त्यांना नाईकांची हवेली मिळवून दिली होती. त्यांनी दुर्गापुरात हे काय आणलं होतं? प्रकरण नऊ समाप्त.